आज सकाळी सकाळीच वाटलं होतं की आज सकाळपासून सुरुवात करायची व्हिडिओला, पण त्याचं झालं असं नंतर की जरा घरातल्या कामांकडेच मी लक्ष द्यायचं ठरवलं आणि मी यूट्यूबकडं थोडं दुर्लक्ष केलं, म्हणजे व्हिडिओच कुठला घेतला नाही. पण हे सगळं करताना ना दुपारी आज थोडी अचानक थोडीशी गंमत झाली माझ्याबरोबर. आणि ती गंमत कधी तुमच्याबरोबर झाली का, किंवा तुम्ही कधी असं ट्राय करता का वेड्यागत एकटं असेल तर? तर झालं असेल तुमच्यासोबत तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. आणि व्हिडिओ काही विशेष नाही, आवडला तर लाईक करा. मी आधीच सांगून ठेवते तुम्हाला, विशेष नाही याच्यासाठी की मी फक्त माझं एक चुटकुला सांगितलेला आहे. जर आवडला तर लाईक करा, नाही आवडला तर काहीच विषय नाही. तर खूपच छान वाटत होतं आज, प्रसन्न वाटत होतं. आणि असं प्रसन्न वाटलं ना, खूप छान असं फ्रेश आभाळ वगैरे दिसलं ना की मला असं घरातल्या कामांना उत्सुकता येते जास्त. हॅलो मंडळी, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मी वर्षाराणी चौधरी, तुमची एक नवीन मैत्रीण आणि एक नवीन शेतकरी. थोडा व्हिडिओ ब्लर दिसतोय, लाईट आहे तरी पण ब्लर दिसतोय कारण बाहेर आभाळ आले. तर आहे ना, खूप छान गोष्ट झाली. मी एकटीच आहे बरं का घरात आणि एकटीच हसत होती. म्हणजे मला खूप हसू आलं, खूप हसू आलं, म्हणजे माझ्या डोळ्यातून पाणी आलं, इतकं मला हसू आलं. <laughs> तर विषय असा झाला की माझ्या कामांचा खूप गोंधळ पडलाय आणि मी कपडे शिलायला बसली होती आज. कपडे शिलायला बसली होती आणि आता उशीर झाला, 4:30 वाजलेत. आता गुरांना वैरण करू का, कपडे धुवू का, भांडी घासू का, झाडू मारू का, काय काय करू, काय विचार एकदम डोक्यात विचारांचा गोंधळ झाला एकदम. तर म्हणलं थोडा वेळ मोबाईलच बघते, जाऊ दे. ही छोटासा चुटकुला मी शेअर करते बरं का तुमच्याबरोबर. आपला हा व्हिडिओ नाही पण मी एक शेअर करते तुमच्याबरोबर. आणि म्हणजे मेकअप वगैरे, मेकअप नाही केला, वेणी वगैरे घातली जरा, म्हणलं फ्रेश वाटेल, चहा करून प्यावं असं वाटत होता. एकदम डोक्यात नुसतं विचारांचं गोंधळ. चहा तर नाही प्यायचंय मला, शिस्त एखादी लावायची म्हणलं ना तर खूप अवघड असतं बरं का. चहा तर नाही प्यायचंय, मग काय करू काय करू. मग हे ना बसली बसली आणि मोबाईल स्क्रोल करत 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 नेमकं मला माझे जे डोक्यात चालू होतं तोच व्हिडिओ माझ्यासमोर आला की अगर आपके दिमाग में बहुत क्या काय विचारों का तूफान, आपके दिमाग के विचारों का तूफान आप ऐसे शांत कर सकते हो. मी म्हणलं चला बघावं तरी, क्लिक केलं त्याच्यावर आणि काय आहे म्हणून बघावं म्हटलं. तर गंमत सांगते, म्हणजे छोटंसंच आहे बरं का, तुम्हाला हसायला येईल का नाही मला माहिती नाही, पण मला एक व्हिडिओ आठवला त्या गोष्टीवरून. मी ते क्लिक केलं तर त्यांनी काय सांगितलं, शांत बसा 5 मिनिट, एकदम श्वास घ्या, दीर्घ श्वास, श्वास होल्ड करा, 1 2 3 4 5 असं स्लोली काउंट करा आणि नंतर तो श्वास सोडा. आता एक तर डोक्यात विचारांचा एवढा गोंधळ आहे, तरी पण मी म्हटलं चला एकदा प्रयत्न करून बघावं, काय हरकत आहे, म्हणून मी करायला गेली बरं का. <laughs> पण मी श्वास असा धरला, आतमध्ये धरला आणि मला तो एक व्हिडिओ आठवला. मी एकदा एक व्हिडिओ बघितला होता इंस्टावर. इंस्टावर एक व्हिडिओ बघितला होता. तुम्ही म्हणसाल हसून तरी घे बाई, नाही तर सांग तरी. तर इंस्टावर एक व्हिडिओ बघितला होता मी, म्हणजे मला आता आयडिया आठवत नाही ती. आणि त्यांनी काय सांगितलं होतं, जर तुम्हाला खूप राग येतोय, कुणाला तरी पकडून मारावंसं वाटतंय आणि <laughs> कुणाशी तरी भांडण करावीशी वाटतंय तुम्हाला, तर त्यावेळेला काय करायचं आहे तुम्हाला सांगते, असं त्यात सांगितलेलं होतं. आणि हा उपाय करून बघा, तुमचा राग 5 मिनिटात जाईल, असं सांगितलेलं होतं बरं का त्याच्यात. तर त्यात पण असंच सांगितलेलं होतं की 5 मिनिट बसा शांतपणे <laughs> आणि 5 मिनिट शांतपणे बसा, दीर्घ श्वास घ्या, श्वास होल्ड करून ठेवा आणि 5पर्यंत काउंट करा आणि नंतर हळूहळू तो श्वास सोडून द्या तुमचा, असं सांगितलं होतं त्याच्यात. आता हा विषय राहिला छोटासा, हा व्हिडिओ म्हणजे एकदम नॉर्मल झाला हा व्हिडिओ, जसं मी आता बघितला तसा. पण मी श्वास आतमध्ये घेतल्यावर माझ्या डोक्यात आधी विचारांचं काहूर होतं, म्हणजे कामांची गडबड होती सगळी, की काय काम करू, काय काम करू. कारण मी खूप वेळ झाला अशीच बसली, पाऊस, ब्लाऊजला हुकं लावायची होती आणि ब्लाऊज शिवायचं होता, मला अक्षरशः घालायला ब्लाऊज नाहीत. मग इकडं थोडं लक्ष दिलं, मग म्हणून मी म्हणलं, माझी शेळी ना, तिला फास लागायची बारी आली, बघितलंच नाही मी, गुंतून बसली एकदम रेडीमध्ये. रेडीनं जर जोरात वडलं तर शेळीला फास लागल. तर मला एक जणांनी दाखवलं म्हणून मी आली पटकन बाहेर. तर हां, विषय तो सांगते आता, जाऊ दे, घरात गेल्यावर परत सांगते, म्हणतील एकटीच हसती. कसं गुंतवून घेतले रेडीने शेळीमध्ये. नाही का मरायची माझी शेळी. हां, सोडवली बघा, लय गुंतवून घेतलं होतं, फास लागला असता की शेळीला. ह्याच्यासाठी जनावरांच्या जवळ थांबावं लागतं, गुरं शेरडं जी काय असेल ती. थोडा ब्लर दिसतोय का कॅमेरा? धूळ तर नाही बसली ह्याच्यावर. तर चला, विषय सांगते मगाचा मी. अरे यार, मगाशी जेवढा मूड होता तेवढा आता मूड पण नाही राहिला मला सांगायला खरं तर, पण तरी पण सांगते, जाऊ दे. तर सांगत काय होती मी, की मी ना ते ट्राय करायचं बघितलं. ट्राय करायला म्हणून मी श्वास घेतला, दीर्घ श्वास घेतला, होल्ड करून ठेवला आणि होल्ड करून ठेवला आणि मला तो व्हिडिओ आठवला, त्या व्हिडिओ खालच्या कमेंट आठवल्या, कमेंट आठवल्या. त्या <laughs> कमेंटमध्ये एक जणांनी काय सांगितलं होतं की मॅडम, <laughs> मॅडम, अशी जोराजोरात मोठी भांडणं लागलेली असल्यावर रस्त्यावर जर असं बसलं तर लोक म्हणतील जादू टोना करायला बसली का काय. आणि एक जण म्हणतो, मॅडम, आपण जर असं बसलं तर काय आपण असं मध्येच बसलं तर समोरच्याला वाटेल ही शरण आला म्हणून तो त्यांनी धोपटायला चालू करू नये म्हणजे झालं. आणि अजून काय म्हणजे बऱ्याच काही इतक्या हसायसारख्या कमेंट होत्या ना. कधी कधी असं होतं की आपण व्हिडिओ बघतो, शिट यार इंटरेस्टच गेला माझा सांगायचा, जाऊ दे चला. कधी कधी असं म्हणजे मी असे असतील ना व्हिडिओ तर जास्त करून पहिलं कमेंट वाचत असते त्याच्या काय असतं ते. तर कुणाकुणाला माझ्यासारखी कमेंट वाचायची सवय आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. म्हणजे माझा इंटरेस्टच गेला सांगायचं, ते शेळीचं डोक्यात आलं माझ्या, म्हणजे ते डोकं थोडं डिस्टर्ब होऊन जातं ना, त्यामुळे माझा इंटरेस्टच गेला सांगायचा. पण मला मगाशी खूप हसू आलं, तर मी एकटीच हसत होते ते आठवल्यावर. श्वास आतमध्ये धरलाय आणि ते कमेंट सगळ्या डोळ्या पडून गेले ना पटापट पटापट, एकदम जोरात हसू आलं, तो श्वास पण आपोआपच बाहेर पडला माझा.